नमस्कार मित्रांनो, आज आहे 29 तारीख आणि आज बरोबर 5 वाजता गाडी काढलेली, म्हणजे आता जस्ट चालू करतोय. आता बघू आज किती होते. लोकलमध्येच करतो धंदा, मुंबईला नाही जायचं. तसं म्हणाय मुंबईला जेव्हा जायचं नाही म्हणले तेव्हा रोजच ट्रिपा पडत आहेत. 3 दिवस झालं मला सलग ट्रिपा पडत आहेत, पण मी मुंबईची ट्रिपच घेईन आहे. आणि इथून मग आम्हाला मुंबईला जायचं होतं तर प्रायव्हेटसाठी एक सुद्धा फोन येत नव्हता. आता मुंबईला नाही जायचं तर रोज फोन येतोय, बोरिवली ड्रॉप आहे आणि कुठं गोरेगाव ड्रॉप आहे. पण आता ठरवलंय जायचंच नाही मुंबईला. ओके मध्ये कार्यक्रम होतोय. अशा पद्धतीने आपल्याला 5 मिनिटाच्या आतच पुणे रेल्वे स्टेशनची राईड भेटलेली. बरं झालं भेटली, वाटच बघून होतो कवा येते, बरं झालं भेटली. चला जाऊया आता. 290 रुपये झालेत, तिसरी ट्रिप घेतली. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती की ज्या लोकांना मुंबईच्या ट्रिपा मारायच्यात, स्पेशली माझ्यासारख्या, मी कसं आधी फक्त मुंबईच्या ट्रिपा मारायचो, त्या लोकांना मला सांगायचं आहे की बुवा तुम्ही पहाटे 5 वाजताच लॉग इन करून बसा, म्हणजे तुम्हाला मुंबईच्या ट्रिपा मिळतील. म्हणजे काय आहे, पहाटे जास्त फ्लो असतो मुंबईच्या ट्रिपांचा. मला इतक्यातली इतक्यात 2 ट्रिपा मिळाल्यात. ही काही आता ही 2300 रुपयाची भिवंडीची ट्रिप आलती आणि ही मुंबई एअरपोर्टची ट्रिप आलती. तर पहाटं जास्त फ्लो असतो मुंबई ट्रिपांचा दिवसाच्या मुकाबले. त्याच्यामुळे जर मुंबईच्या ट्रिपा स्पेसिफिक तुम्हाला मारायच्या असतील तर पहाटं 5-6च्या दरम्यान जास्त ट्रिपा पडतात, एवढंच सांगायचं होतं. आत्ता वाजलेत 6 वाजून 46 मिनटं आणि आपले पैसे झालेत 490 रुपये. एकदम मस्त कार्यक्रम झाला आहे. दाजींचे किती झालेत बघू. हॅलो, किती झाले? हॅलो,
177 आणि दुसरी पलटी आहे.
177 आणि दुसरी म्हणजे झाले 800 रुपये ते झाले. मग आता बरोबर आहे का नाही?
तुमचे त्रास आहे, आमचं काय हॅलो.
हा, कुठे आहेत आता, कुठे आहेत?
शिवाजीनगर bus stand.
वा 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 वा.
कुठलं चाललंय तुमचं?
कुठं चाललात?
सुसगाव.
सुसगाव, बर.
177 म्हणजे 300 रुपये होते ना अजून एक तास भरात, अर्धा तास.
अरे वा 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 वा, म्हणजे आज तुम्ही आमची लेवल नाही गाठू शकत म्हणायची मग.
तुमचे 800 झाले वाटतं.
आमचे 800 कशाचे, आमचे झाले तर 400 रुपये.
बरोबर.
400 झालेत मग.
काय होतं?
गरीब माणूस आहे, तुमचे एवढं टेक्निक नाही मला.
अरे चांगलं जीवाचं सांगतो ना, असं कर तसं कर म्हणतो, तरी ऐकणार तू.
काय काय काय?
ती म्हणजे डेटा पण सांगतोय कसं चालवायची गाडी.
आता काय करता?
ट्रिप अशी घ्यायची की जेणेकरून तिथून आपलं ट्रिप पडेल. ज्या गावाचा पत्ताच माहित आहे त्या गावाला जायचं कशाला?
आता कसं आहे, आता आम्हाला अख्खं जग हिंडू वाटत, तिकडे गेल्यावर कळत आलं इथं ट्रिपच नाही भेटणार, चला एमटीत माघारी. ट्रिप पडली मला. एक मिनिट. आता वाजल्यात 8:30 आणि उबरचा धंदा झालाय 837 रुपये. नाश्ता करायला चालू आहे आता, मस्तपैकी नाश्ता करतो. सकाळ सकाळ 800 1000 झाले म्हणजे दिवसभर लय लोड येत नाही, का तर निम काम आपण <laughs> सकाळ सकाळच केलेलं असतं, त्याच्यामुळे लय लोड येत नाही. पहाटे पहाटे जरा असं काम झाल्यावर जरा बरं वाटतं. मस्तपैकी नाश्ता करून आलो, आता चालू केलंय. ट्रिप पण पडन 5 मिनिटात, बघू काय होतंय. मस्तपैकी नाश्ता करून आलो, आता चालू तर केलंय, आता बघू किती होतोय धंदा, सांगतो तुम्हाला. आता वाजल्यात 12:40 आणि पैसे झालेत 1800 रुपये. आता जेवण करतो, CNG पण भरतो, CNG संपत आलाय आणि मग कामाला सुरुवात करतो. आणि अजून एक गोष्ट की जेव्हा तुम्हाला जेवायचं आहे ना त्यावेळेस पुण्यातली मध्ये मेन पुणे सिटीतली ट्रिप घेऊ नका. आता मी रुबी हॉलला ड्रॉप केला आणि CNG भरायला आणि जेवायला इकडं चाललोय मुंडव्यात, का तर तिथं RTO पाशी CNG आहे पण तिथं नंबर यायला तास लागतो. त्यापेक्षा इथं मुंडव्यात लवकर CNG येतो आणि तिथं हॉटेल पण आहे. तर जेवायचं जर असेल तर पुणे सिटीची ट्रिप घेऊ नका, माझ्यासारखं होईल. आता मला सगळं माहिती आहे की पुण्यात गेल्यावर जेवायला लवकर भेटत नाही, भेटाय भेटत पण पार्किंग भेटत नाही, पण <laughs> त्याच्यामुळे बाहेर आल्यावर शक्यतो पार्किंगचा एवढा प्रॉब्लेम येत नाही, त्याच्यामुळे मी शक्यतो पुणे सिटीमध्ये जेवायचं टाळतो. आता मला सगळं माहिती आहे पण आता माहीत असून बी असं आता काय सांगता. मस्तपैकी CNG भरला, आता आता जेवण करतो. 500 रुपयाचा CNG बसला, 505 रुपयाचा, चांगली गोष्ट आहे. 500 रुपयाच्या CNG 1800 रुपयाचा धंदा, बरं आहे. मस्तपैकी जेवण करून आलोय, आता करतो चालू, बघू आता संध्याकाळपर्यंत किती होतेत. 3000 तर कमीत कमी व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय घरीच नाही जायचं. खतरनाकमध्ये. आता वाजले 7 वाजून 15 मिनटं आणि आपलं काम झालंय 3911 रुपयाचं. नॉनस्टॉपमध्ये सकाळ धरून गाडी चालू आहे, त्याचा हा परिणाम आहे. <laughs> खतरनाकमध्ये 3911 रुपये झालेत. दाजींना स्क्रीनशॉट पाठवतो.
हॅलो.
हा.
कुठे येतं?
ट्रॅफिक आहे बाबा, हिंजवडी चाललंय.
किती झाले?
आमचं किती व्हायचं?
तरी अंदाज?
सर, 2500 झाले.
2500. मग हे मला उबेरला काहीतरी आलंय, ती बघा बरं, तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकलाय, ती काय आलंय बघा बरं, वॉर्निंग आली.
भाई, काय हे केलं काय?
वॉर्निंग आली म्हण.
बंद केलंय?
बंद नाही केलं, पण वॉर्निंग आली, ते व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकला, ते बघा बरं कशाची वॉर्निंग आहे.
गाडी चालली आहे, सिग्नल.
अहो चालू चालू म्हणजे बघा ना, लगेच कळत तुम्हाला. अं, अं. बघितली का? हॅलो.
अयो, एवढं झालंय होय.
हा का, आता कळलं का? आमची बरोबरी नाही करू शकत. 2500 कुठं?
हा.
हा?
अरे कसं काय कडे आज बाजार उठलाय.
उबेर देवता आमच्यावर लय प्रसन्न झाली म्हणे, आता काय सांगावं.
हो, कुठे घरी गेले काय?
घरी आलोय, राईट घर आहे, घर पोहोच केलंय त्यांनी, दायरे फट्याची ड्रॉप आहे. आता मला 1 किलोमीटर तिथून घर आहे. मस्तपैकी जातो आता. नॉन स्टॉप मध्ये गाडी चालू आहे, माझा पाय दुखायला लागला.
किती ट्रिप झाल्या?
ट्रिप काय माहिती, 10 10 11 झाले असते, जास्त झाले असते.
चालते चालते, चांगलंय चांगलंय.
तुम्ही कवर करताय आता?
हा, 2-3 ट्रिप आणतो तो नेतच.
हा, ते आपलं जेवण करायला कुठे यायचं आता आपली बोली झाली ना, ती ज्याचं कमी पैसे होत नाही त्याला जेवण चारावं लागन. हा.
तिकडून लय ट्रॅफिक लागेल आता. हो, ते आतमधले रोड बंद केले ना, त्याच्यामुळे जरा राडा झाला.
आज इतकं खतरनाक म्हणे ट्रॅफिक आहे आणि आम्हाला तर शेवटचा कस्टमर इतका दलिंद्रा सापडला, त्याला म्हणलं भाऊ शांत बस, मी तिथेच राहतो, मला सगळं माहिती आहे. बरं ठेवू का, थोडा व्हिडिओ बनवतो, एडिटिंग बी राहिली, लवकर आलोय घरी.
बर बर. चाल.
चला आता घरी जायच्या अगोदर CNG भरून घेतो, म्हणजे टेन्शन नको, उद्या परत पाठ चालू करायचं. म्हणजे कसं उद्या परत नवीन दिवसाची सुरुवात फुल CNGने झाल्यावर समजा इंटरसिटी ट्रिप असली तर काय अडचणच नाही, पण दिवसाची सुरुवात फुल CNG ने असल्या मग पार 12, 1, 2 वाजता भरावा लागतो CNG. नाही तर सकाळ सकाळ CNG नसला तर मग CNG भरा आणि ती मग कुठं नाही त्यालाच अर्धा पाऊण तास जातो. त्यापेक्षा मला की काय पहिल्यापासूनच सवय इंटरसिटी ट्रिपा मारायचो आधी, त्याच्यामुळं समजा निम्या रातचीच जर ट्रिप आली मुंबईची तर CNGचा प्रॉब्लेम नको, त्याच्यामुळं मी झोपायला जातानाच CNG भरून जातो. म्हणजे जरी मुंबईची ट्रिप आली तरी पण आता मुंबईला नाही जायचं समजा, पण लोकलमध्ये सुद्धा CNG भरून ठेवला आत्ताच, म्हणजे समजा इमर्जन्सी कुठं जायची, इमर्जन्सी काय यायची, पण लोकलमध्येच उद्या मारायचं म्हटल्यावर काय अडचण नको ना. मित्रांनो अजून एक गोष्ट की हा 4000चा आकडा बघून तुम्ही फक्त हेच समजू नका की 4000 गुणवले 30 हे फक्त पहिली बाजू दिसते, असं रोजच होतं असं नाही. आज लक बाय चान्स मला चांगल्या ट्रिपा भेटल्या म्हणून लोकलच मारला आज मी, पण चांगले पैसे झाले माझे. काल पण मी 5 वाजता निघून 3000 झाले होते, पण असं रोजच होईन असं नाही. आता दाजी आणि मी एकाच वेळेस निघालो होतो, ते पण 5 वाजता निघले होते आणि मी पण 5 वाजता निघलो होतो. पण आज पुण्यात इतकं भयंकर ट्रॅफिक आहे आणि त्यांनी सेम आम्ही गाडी चालून सुद्धा त्यांचे 2500 झाले तर माझे 4000 झालेत. हे कंपन्यांच्या हातात असतं कोणाला कुठं खेळवायचा. एखादा आडमोठ्या एरियात गेलं तर तिकडंच गुंतवतो, कस्टमर आडमोठे लागले तर तरी सुद्धा टाइमपास होतो. आणि म्हणजे ट्रिपा कॅन्सल किंवा जास्त लांब पिकअप असलं तर कस्टमर निम्या रस्त्यात गेले गेले की ट्रिप कॅन्सल करते, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि मी नॉन स्टॉपमध्ये गाडी चालवतोय, म्हणजे गाडीत मी पहाटे चालू केलं की डायरेक्ट नाश्ता केला आणि डायरेक्ट दुपारचं जेवायला गाडी बंद केली, तसं गाडी बंदच नाही केली, डायरेक्ट दुपारचं जेवून डायरेक्ट आत्ता गाडी बंद केली. म्हणजे नॉनस्टॉप 4-4 5-5 तास मी गाडी चालवतोय. आणि लोकलमध्ये एवढं नॉनस्टॉप गाडी चालवणं, माझ्या गाडीत डॅश कॅम लावलेलं आहे, ते डॅश कॅमने मला सकाळी पण वॉर्निंग दिली आणि आता पण वॉर्निंग दिली की please continue 5 hours you can driving, please take some risk. आता काय म्हणतात इंग्लिशमध्ये मला नाही कळत, पण ते थोडक्यात 5 तास गाडी चालवली कंटिन्यू, एवढं 4 तास गाडी चालवली असं वॉर्निंग देतं ते डॅश कॅम. <laughs> म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच की 4 तास 5 तास असं फुल ट्रॅफिकमध्ये गाडी चालवणं एवढं सोपी गोष्ट नाही. माझ्या कमरेपर्यंत मुंग्या आल्या तर इतका पाय दुखतोय माझा, कलच दाबू दाबू. <laughs> आता काय सांगावा, माझी मला माहिती काय काय दशा होती की बा तुम्ही फक्त 4000चा आकडा बघून की बघ असं समजू नका की बा लईच नफा आहे. <laughs> दाजीचे 2500 झाले ती पण एकदा लक्षात घ्या. आणि पहाटे 5 वाजता निघलोय, म्हणजे आता आम्हाला जेवायचंय झोपायचंय आणि पहाटे 5 वाजता निघलोय, म्हणजे आम्ही 4 वाजता उठलोय. 4 वाजता उठायचं एवढं सोपं नाही मित्रांनो. रातची झोप तर इतकी सोन्याची लागते की असं वाटतं मातीत गेले 4000, उठायलाच नको, रगीतून बाहेरच निघाय वाटत नाही. पण मी पण डोकं लावलंय, 10 मिनिटाचे 15 मिनिटाचे असे कंटिन्यू एक एक मिनिटाचेच अलार्म लावून ठेवलेत की गडी झोपलाच नाही पाहिजे. पण ते अलार्म बंद करायला मला प्रत्येक अलार्म सेटिंगमध्ये जाऊन बंद करावा लागतो. आणि एकदा झोप मोड झाली की मग राईट उठवतो माणूस.
15 मिनिटं अलार्म कंटिन्यू वाजतो. मग माझ्या नादान निदान दाजी बी उठत, म्हणते तुला तर नाही जायचं, निदान अलार्म तरी बंद करून ठेवत जा. <laughs> म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की मला जायचं जास्त, पण ती पहाटे उठायचं लय जीवावर येतं, म्हणून मी असं 5-5 मिनिटाचे किंवा आता तर प्रत्येक मिनिटाचा असं 4 वाजता 4 वाजून 1 मिनटं, 4 वाजून 2 मिनटं, 4 वाजून 3 मिनटं, असं 15 मिनिटाचं कंटिन्यू अलार्म लावून ठेवलेत की गडी झोपलाच नाही पाहिजे, अलार्म बंद करून करूनच उठला पाहिजे. मग ती राईट आयडिया आमची यशस्वी झाली. आता रोज 4 वाजता उठवतोय. आता बघू कवर होतंय ही. आता आज तर एवढा कटाळा आलाय, उद्या तर आता मला वाटत नाही मी 4 वाजता उठन, पण उठावं लागन पैसे कमवायचे असले तर. आता दिवाळी झाली, थोडा सीझन आहे ख्रिसमसच्या ह्याच्यामध्ये, डिसेंबर महिन्यात जरा म्हणजे वातावरण गरमच असतं, नंतर नंतर थोडं शांत होतं. हा सीझन असतो मेन म्हणजे, आणि सीझनला सुद्धा रेट देत नाही, पण आता कसं आहे चलायचं. अजून एक गोष्ट की माझ्यासारखं सगळ्यांनाच जमन असं नाही मित्रांनो. पहाटे 4 वाजता सगळ्यांना माहीत असतं की बुवा लवकर उठल्यावर जास्त धंदा होतो, पण हे उठायचं पण एवढं सोपं नाही. मीच बळच उठतो. आता मला सुद्धा माहिती आहे की बुवा होत्यात, मला लय आधीपासून माहिती पैसे होत्यात, पण मी सुद्धा <laughs> नको पहाटे उठायला लय गार लागतं, नको लय थंड गार गार पाणी. पण <laughs> आता कसं आहे, आता बाकीच्या लोकांचे एवढे 2000 2500 होते, तसेच माझे पण होते जर मी लेट उठलो तर, पण लवकर उठल्याचा फायदा होतो. आणि मी कसं टार्गेट धरून चलतो की आज 3000 करायचे म्हणजे करायचे, 4000 करायचे म्हणजे करायचेच. आज मी 3000 टार्गेट धरलं होतं, पण 4000 झाले. सकाळी मुंबईच्या ट्रिप सोडल्या ना, त्याच वेळेस माझं ठरलं होतं की बुवा आज 3000 केल्याशिवाय घरी नाही जायचं, आणि ते राईट म्हणजे टार्गेट धरूनच मी चलवतो. असं नाही की बुवा आता एक माझा विषय काय होतो की कुठंतरी काहीतरी अडथळा आला किंवा काहीतरी म्हणजे असं आपलं एक काम करण्याची इच्छा असते, ती इच्छा कुठं भंग आला की ती सगळं नियोजनच बिघडतं. म्हणजे <laughs> सकाळ सकाळपासून चांगल्या ट्रिपा लागल्या आणि ट्रॅफिकमध्ये लागलो थोडंफार गुंतलो, पण पैसेच कमवायचे होते म्हणून डायरेक्ट नॉनस्टॉपमध्ये मी ठरवलंच होतो आज ट्रिप नाही पडली तरी गाडीच नाही बंद करायची, गाडी चालूच ठेवायची. मग चालू ठेवल्यावर मग CNG जाग्यावर जाळण्यापेक्षा कुठेतरी फिरवतो माणूस, त्याच्यामुळं धंदा झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, लाईक नाही केलं तरी जमतंय, पण सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर वाढल्यावर म्हणजे जरा कसं मस्त वाटतो.